सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
जरांगे पाटील आणि देवेंद्र फडणवीस माझा घात करतील असा आरोप करत आहे. यावेळी बोलताना कोण कशाला त्यांचा घात करेल, तो एका क्षणाला हॉस्पिटलमध्ये असतो तर परत अंतरवाली सराटीला धावतो, परत हॉस्पिटलमध्ये जातो. त्याचे सर्व नाटकं मराठा समाजाला पण समजले, सरकारला पण समजले. जरांगेंची शेपूट ही वाढतच चालल्याचं देखील टीका यावेळी छगन भुजबळ यांनी जरांगेवर बोलताना केली आहे. त्यासोबतच भाजपने काही उमेदवारांची यादी जाहीर केली आहे, मात्र त्यात Maharashtra तील उमेदवार नाही असे विचारले असता Maharashtra ची यादी तयार नसेल, मात्र Maharashtra त काम करणारा उमेदवार कृपाशंकर सिंग यांना युपीमधून उमेदवारी जाहीर झाली. यावेळी भुजबळांना हसू देखील आलं. Maharashtra त अठ्ठेचाळीस खासदार आहेत, त्यांची चाचपणी करून देखील उमेदवार ठरतील असं देखील यावेळी भुजबळ यांनी म्हटलंय. अजित पवार गटाने दहा जागा मागितल्याचा पुनरुच्चार देखील यावेळी छगन भुजबळ यांनी केला आहे.
तेरा ऑक्टोबर एकोणीसशे पस्तीस हो. बाबासाहेब आंबेडकरांनी येवलामध्ये घोषणा केली, धर्मांतराची घोषणा केली. धर्मांतर नंतर पार पडलं. त्याला आम्ही मुक्तिभूमी म्हणतो. इथे मी इथे तिथे काही नव्हतं पूर्वी, परंतु इथे आमदार म्हणून आल्यानंतर बाबासाहेब आंबेडकरांचा ब्रॉन्झचा मोठा पुतळा आणि मोठा स्तूप, ज्याच्यामध्ये बावीस फुटाची भगवान गौतम बुद्धाची मूर्ती आणि मग इतर काही गोष्टी ज्या आहेत त्या आपण निर्माण केल्या. त्या जवळजवळ पंधरा वीस कोटी रुपये आपण त्यावेळेला खर्च केले. आणि मग आणखीन दुसऱ्या फेजमध्ये आणखीन पंधरा कोटीचं आपण काम केलं. त्याच्यामध्ये जे आहे आपण जे बौद्ध भिक्खू आहेत ते त्यांच्यासाठी विपश्यना केंद्र, भिक्खू निवास, ॲम्फी थिएटर आहे, पाली आणि संस्कृत अभ्यास केंद्र, सुसज्ज ग्रंथालय, audio visual room, art gallery, meeting hall अशी अनेक वेगवेगळी कामं जी तिथे आपण उभी केलेली आहेत. आणि त्या आज दुपारी चार वाजता हे नॉर्वेचे जे मेडिटेशन सेंटरचे बौद्ध भिक्खू आहेत मठी म्हणून आणि बुद्धगयाचे आर्यपाल यांच्या हस्ते त्याचं लोकार्पण सोहळा होतो आहे.
तर कार्यक्रम मोठा आहे आणि आता आपण पाहतो की तेरा ऑक्टोबरला जवळजवळ तीन लाख लोक आता इथे येतात बाबासाहेब आंबेडकरांना वंदन करण्यासाठी. पहिल्यांदा ही मुक्तिभूमी इथे बाबासाहेब आंबेडकरांनी घोषणा केली धर्मांतराची. दुसरी दीक्षाभूमी नागपूर, जिथे त्यांनी दीक्षा घेतली बौद्ध धर्माची. आणि तिसरी जी आहे त्यांचं महापरिनिर्वाण जे झालं ती चैत्यभूमी मुंबईला, दादर. तर अशा रीतीने या मुक्तिभूमीचं सुद्धा फार मोठं महत्त्व आहे आणि म्हणून ते आम्ही जे आहे तीस पस्तीस कोटी रुपये खर्च करून ती चांगली आपण त्याचं डेव्हलप केलेली आहे.
सर,
आरोप करताय की माझा घात करता. आजही त्यांनी स्टेटमेंट दिलंय की फडणवीस लोकांना पुढे पाठवून, कार्यकर्त्यांना पुढे पाठवून माझा घात करायचा प्रयत्न करताय. काय वाटतं तुम्हाला?
कोण त्याचा घात करेल आणि काय तुम्ही त्याचं घेऊन बसलाय? तो एका क्षणाला हॉस्पिटलमध्ये असतो, काय परत तिकडे अंतरवाली सराटीला धावतो, परत म्हणतो मी हे करेन, परत म्हणतो माझ्या छातीत कळ, परत चालला हॉस्पिटल. काय त्याचं घेऊन बसलेलं आहे? काय ते झालं आता त्याचं सगळं ते नाटक जे आहे ते सगळ्या Maharashtra च्या लक्षात आलेलं आहे, सर्व सर्व समाजाच्या लक्षात आलेलं आहे आणि सर्व जे राज्यकर्ते जे आहेत त्यांच्याही लक्षात आलेलं आहे की आपण सगळं केलं, मराठा समाजाला वेगळं आरक्षण दिलं, सगळं काय केलं, बिंदू नामावली सुद्धा ठरवून आता जे काही भरती आहेत, नोकर भरती आहेत सरकारी मोठ्या प्रमाणावर आहे, त्याच्यामध्ये सुद्धा मराठा आरक्षणाच्या माध्यमातून नोकऱ्या देण्याचं जी आर निघाले. आता हे सगळं करून जर ते ऐकत नसतील तर ते, आणि ते न ऐकणारे ते मारुतीचं शेपूट आहे, ते वाढणार आहे, काय केलं तरी चालूच आहे. एक प्रसिद्धीची सुद्धा एक नशा चढते आणि ती कधीच तेवढी प्रसिद्धी न पाहिलेल्या लोकांना ती अधिक चढते. बारामतीचे जे काही लोकप्रतिनिधी तिथे होते, ज्या डिपार्टमेंटचे ते काम होतं त्या डिपार्टमेंटचे मंत्री होते तिथे. माझी माझी उणीव कशाला भासते
हिंदी
सिनियर सिनियर म्हणून किंवा एक
ज्येष्ठ नेते म्हणून.
ज्येष्ठ म्हणून आम सर्व सर्वांची अपेक्षा होती की भुजबळ साहेबांना आमंत्रण दिलं पाहिजे होतं.
ते त्यांना विचारा. त्यांनी आमंत्रण दिलं असतं तर मी विचार केला असता, परंतु सह सहसा जे आहे काय ज्यांचे मतदारसंघ असतात ते आणि ज्यांचं काम आहे तिथे ते मंत्री जातात.
हिंदी हिंदी.
सगळे मंत्री एकाच ठिकाणी जात नाहीत.
यादी जाहीर केली, त्याच्यात Maharashtra चा एकही उमेदवार जाहीर केला नाही. काय वाटतं, याचं कारण काय असू शकतं?
Maharashtra चा म्हणजे Maharashtra ची यादी तयार नसेल, परंतु Maharashtra मध्ये काम करणारा कार्यकर्ता कृपाशंकर सिंग त्याला मात्र जौनपूरमध्ये त्याचं जन्मगाव तिथून तिकीट मिळालं आहे. आणि काय आता काही काही राज्य जे काय सगळ्याच राज्याचं थोडंच जाहीर झालं, अजून खूप व्हायचे, दोन तीन याद्या निघणार आहेत. जसं जसं सगळ्या Maharashtra राज्यसुद्धा मोठं आहे, अठ्ठेचाळीस खासदार आहे, त्यामुळे पूर्णपणे त्याची चाचपणी, त्याची निवड वगैरे सगळी झाली की त्याच्यानंतरच जाहीर होईल.
तीन पक्षाचं इथे सत्ता असल्यामुळे काही अडचणी येत असतील असं वाटतं
काही अडचणी नाही त्याच्यामध्ये.
जागा वाटपासंदर्भात?
नाही, असं आहे की जे त्यांची जी आहे प्रत्येक पक्षाची निवड समिती असते, त्याच्यामुळे प्रत्येक मतदारसंघाचा अभ्यास, त्याच्याविरुद्ध कोण आहे, तिथे अडचणी काय आहेत, या सगळ्याचा उहापोह होत असतो. तो काय एका रात्रीमध्ये एवढे पाचशे सहाशे उमेदवार कसे काय ठरवणार?
सर, राष्ट्रवादी.
अजित अजित दादा
कित्येक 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 वेळा बसावं लागेल, कित्येक वेळा हळूहळू हळू याद्या येतील त्या.
राष्ट्र.
छगन भुजबळ हे येवला दौऱ्यावर असताना त्यांनी येवल्यात पत्रकारांशी बोलताना या विविध विषयांवर भाष्य केलंय. जागर जनस्थानसाठी सचिन वखारे, येवला.